मित्रांनो, अ, खूप दिवस झाले सोशल मीडियावरती एक रील पाहिली होती की कांतारा मुव्ही मध्ये दाखवलंय की करणी करणाऱ्यांचा शेवट जो आहे तो फार वाईट होतो. खरं सांगायचं तर जितका मूवी मध्ये दाखवलंय ना त्यापेक्षा जो शेवट आहे त्यांचा, हे जे करणी बांधा वगैरे बाधा वगैरे करत बसतात ना की ह्याच्यावर देव सोड, त्याच्यावर देव सोड, मी पाहिलंय त्या लोकांना, त्यांचं मरण इतक्या वाईट पद्धतीने मेलेत, इतकी इतक्या घाणेरड्या पद्धतीने की शेवटी त्यांनी शेवटी शेवटी त्यांनी मरण यातना भोगलेल्या आहेत अशा लोकांनी. आणि एक तर एक तर स्वतः वाईट करायचं, बरं केल्यानंतर दुसऱ्या चूक मान्य न करता अजून वाईट करायचं. आणि हे जे करणी बाधा वगैरे जे करायचं ना भूतप्रेतचा उपाय, या लोकांचा शेवट जितका पिक्चर मध्ये दाखवलाय त्याच्यापेक्षा इतका वाईट झालेला मी पाहिलाय की शेवटी मरणाला महाग झालेत हे लोक. त्यामुळे कर्म चांगली ठेवा. श्री स्वामी श्री स्वामी स्वामी समर्थ.
समर्थ समर्थ.